नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर तुझ्यावर काहीही परिणाम होऊ देणार नाही कारण मी तुझ्यासोबत आहे आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही जिथे मी आहे तिथे दुष्ट लोकांचे काहीही चालत नाही मी सर्व काही पाहतो आहे विश्वास असल्यास लगेच लाईक करा भाग्यवंत ठरा ए सी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा रडू नकोस बाळा मी तुला इतकं बदलून टाकेन की तू स्वतःला आरशामध्ये पाहून आनंदी होशील आणि माझे नक्कीच आभार मानशील पण मला ती अपेक्षा नाही तू गरीबांची सेवा कर अडलेल्यांना चांगला मार्ग दाखव नेहमी सत्याच्या मार्गाने तू चाल कधी कुणाचे वाईट विचार करू नकोस चांगले विचार तू कर आणि तू कर्म चांगले करत राहा मला माहीत आहे तुमचे मन दुःखी आहे तुमचे हृदय तुटलेले आहे तुम्ही आतून खूप दुःखी आहात फक्त विचारात चिंतेत आहात ज्यांच्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्यांच्यासाठी पूर्ण समर्पण केले त्यांच्यासाठी खूप काही केले पण आज त्याच लोकांना तुमची किंमत नाही आज तेच लोक तुम्हाला दुःख देत आहेत तेच लोक तुम्हाला समजून घेत नाहीत तेच लोक तुम्हाला वाईट म्हणत आहेत दुःख देत आहेत चिंता करू नकोस लेकरा आज जरी ते तुझी किंमत करत नसतील पण एक दिवस त्यांना तुझी किंमत नक्कीच कळेल तू जे त्यांच्यासाठी केले ते विसरून जा तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो असाच तुझा विश्वास तुम्ही कायम ठेवा कारण तुमचा हाच विश्वास तुम्हाला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवत असतो तुमचा हाच विश्वास तुम्हाला जिंकण्याची प्रेरणा देत असतो दुःखात देखील सुखाचे अनुभव देत असतो बाळा हे पूर्ण ब्रह्मांड विश्वासाच्या शक्तीवरच चाललेले आहे तुमच्या विचारांच्या शक्तीवर या ब्रह्मांडाचा सिद्धांत चालत असतो हे लक्षात ठेवा तुम्ही जसा विचार करता तुम्ही जसे बोलता अगदी तसेच तुमच्याकडे आकर्षित होत असते तुम्ही जर नेहमी सकारात्मक विचार करत राहिलात तर हे ब्रह्मांड तुमच्याकडे तशाच सर्व सकारात्मक गोष्टीच पाठवत राहते बाळांनो तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्हीच आहात दुसरे कोणीही नाही तुमच्यासोबत जे काही घडत असते ज्या घटना तुमच्यासोबत घडत असतात जे लोक तुमच्या आयुष्यात येत असतात ते देखील तुम्ही स्वतःच त्यांची कल्पना केलेली असते हे लक्षात ठेवा तुम्हाला तेच मिळत असते जसे तुम्ही विचार करत असता तुम्ही जो विचार करत असता हे ब्रह्मांड तुमचा तो विचार ऐकत असते हे ब्रह्मांड सर्वांसाठी एक जीन एका जादूगाराचे काम करत असते ते तुमचे प्रत्येक बोलणे तुमचा प्रत्येक विचार ते ऐकत असते जो विचार तुम्ही कराल तुमचे ते मागणे हे ब्रह्मांड पूर्ण करत असते म्हणून बाळांनो तुमच्या विचारांवर खूप लक्ष द्या तुमच्या बोलण्यात देखील किंवा तुमच्या मनात देखील कोणाविषयी सुद्धा वाईट विचार आणू नका कारण कोणाच्या वाईट करण्याच्या विचाराने तुमच्या पापात खूप भर पडत असते तुमचे कर्म तुम्ही वाईट करत असता तुम्ही कमावलेले पुण्य हे कमी कमी होत जाते म्हणून बाळांनो तुझे जरी कोणी वाईट केलेले असले कोणी तुम्हाला वाईट बोललेले असले त्यांनी त्यांचे कर्म वाईट केलेले आहे पण तुम्ही मात्र तुमच्या विचारांच्या माध्यमातून किंवा तुमच्या बोलण्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीबद्दल कधीच वाईट बोलू नका कधीच वाईट विचार करू नका त्या व्यक्तीला त्याच्या कर्मांवर सोडून द्या तुम्ही तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या नेहमी चांगलाच विचार करा नेहमी सकारात्मकच विचार करा मुद्दा होऊन तसा विचार करा कितीही तुम्ही दुःखी असलात तरी देखील त्या दुःखातही सर्व काही ठीक चाललेले आहे याचाच विचार करा कल्पना रंगवा नेहमी चांगलेच बोला मग तुमचे ते बोलणे हे ब्रह्मांड ऐकत असते आणि तसेच ते घडवत देखील असते बाळांनो तुम्ही जे विचार करत असता तेच तुमच्याकडे आकर्षित होत असते हे लक्षात ठेवा ज्याप्रमाणे गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत खरा काम करतो अगदी त्याचप्रमाणे हे ब्रह्मांड आकर्षणाच्या सिद्धांतावर काम करत असते जे तुम्ही विचार करता ते तुमच्याकडे आकर्षित करत हे लक्षात ठेवा बाळा आई त्यामुळेच आज आम्ही तुला या ब्रह्मांडाच्या आकर्षणाचा सिद्धांत सांगितलेला आहे या आकर्षणाच्या सिद्धांताचे तू तुझ्या जीवनात अंमल करायला चालू कर तुझ्या जीवनात अशक्य गोष्टी सुद्धा शक्य तुम्ही करू शकाल बाळा तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस बाळा या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तींचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो तुम्ही किती खरे आहात किती प्रामाणिक आहात हे आम्ही जाणतो तुम्ही खूप साऱ्या सुखाचे अधिकारी आहात आणि ते सुख तुम्हाला लवकरच मिळणार आहे बाळा तुमच्यात बदल दुसरा कोणीही करू शकत नाही तुमच्यात स्वतःचा बदल तुम्हाला स्वतःलाच करावा लागणार आहे तुमचे वागणे तुमचे विचार तुम्हाला स्वतःलाच बदलायचे असतात तुम्ही जे काही बनता ते केवळ तुमच्या विचारांमुळेच बनत असता ज्या दिवशी तुमचे विचार तुम्ही बदलाल तेव्हा खूप मोठा चांगला बदल तुमच्यात घडेल बाळा तुम्ही आजपर्यंत तुमच्या स्वतःवर खूप काम केलेले आहे तुमच्या स्वतःत बदल घडवण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे आता तुमची ही मेहनत फळाला येत आहे तुमच्यात खूप चांगले मोठे असे बदल तुम्ही घडवून आणलेले आहेत त्यामुळे अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होणार आहे खूप सारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका सगळे तुमच्या आयुष्यात इथून पुढे चांगलेच घडणार आहे कारण तुमच्या जीवनाचा शिल्पकार तुम्ही स्वतः बनलेले आहात त्यामुळे इथून पुढे दुःख हे तुमच्या वाट्याला जरी आले तरी त्या दुःखातून बाहेर कसे पडायचे याचा तुम्ही उपाय शोधून काढलेला आहे त्यामुळे बाळा नेहमी आनंदी राहा आणि घाबरू नका आमचा आशीर्वाद आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत जरी कोणी साथ देवो अगर न देव आम्ही मात्र नेहमी तुझ्या सोबतच असणार आहोत त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस बाळा जोपर्यंत तुम्ही स्वतःशी ठामपणे ठरवणार नाही तोपर्यंत तुझा हा आळस कसा काय दूर होणार तू तु पूर्णपणे तुझ्या इच्छाशक्तीने तुझ्या आळसावर मात कर प्रयत्न कर तुम्हालाच पहिला प्रयत्न हा हा करावा लागणार आहे आम्ही तुमच्या प्रयत्नांना साथ देतच असतो बाळा चमत्कार कोणाच्याही आयुष्यात असाच घडत नसतो जो खरंच मनापासून प्रयत्न करतो जो खरंच रात्रंदिवस मेहनत करतो ज्याचे त्याच्या स्वतःवर स्वतःच्या मनावर पूर्ण नियम नियंत्रण असते ज्याचे स्वतःवर खूप प्रेम असते जो त्याच्या ध्येयाप्रती खरंच खूप प्रामाणिक असतो अशांच्या जीवनात चमत्कार घडत असतो हे लक्षात ठेवा बाळांनो तुम्हाला हे लाख मुलाचे शरीर मिळालेले असताना का तुम्ही स्वतःला असे लाचार हतबोल स्वतःला असे गरीब समजता जर तुमच्या आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करा काही लोकांना अधुरे आयुष्य जगावे लागत आहे त्यांचे काही अवयव हे पूर्णपणे निकामी झालेले आहेत कोणाला हात नाहीत तर कोणाला पाय नाहीत ही सुंदर सृष्टी पाहण्यासाठी डोळेच नाही तरी देखील ते त्यांच्या जीवनात किती संघर्ष करूनही आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न करतच त्यांच्या मात करून न थांबता पुढे रोज नवीन लढाई ते खेळतच आहेत आणि त्या जिंकतच आहेत मग तुला सगळे व्यवस्थित तुझे अवयव असताना फक्त तुझ्या मनाच्या कमजोरीमुळे स्वतःला असे समजता नुसतं रडत बसून कोणताही प्रश्न हा सुटत नसतो त्यासाठी प्रयत्न हे करावेच लागतात बाळा कोणाच्याही भरवशावर बसू नकोस तुझे प्रयत्न तुला स्वतःलाच करावे लागणार आहे तुझी वाट तुला स्वतःलाच शोधावी लागणार आहे दुसऱ्यांना काय वाटते याचा विचार करू नका स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा तेव्हाच तुमचे आयुष्य बदलणार आहे तुम्ही काहीही केले कितीही चांगले वागले तरी हे लोक नावेच ठेवणार आहेत लोकांकडे जर लक्ष द्याल तर मागेच राहाल जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचे असेल तर आजूबाजूला काय चाललेले आहे कोण काय बोलत आहे याकडे पूर्ण दुर्लक्ष करा तेव्हाच तुम्हाला तुमचा रस्ता सापडेल भिवू नकोस तू प्रयत्न कर तुझे एक पाऊल पुढे टाक तुला तुझ्या ध्येयापर्यंत आम्ही पोहोचवू तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवू तुझ्या मार्गात येणारे अडथळे आम्ही दूर करू तू निश्चिंत राहा आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे काळजी करू नकोस बाळा तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस तुझे कल्याण होईल स्वामी भक्तांनो तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी एस सी मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल लायकन दाबा त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल चला तर मग सर्वांनी आनंदी रहा आपली आणि इतरांचीही काळजी घ्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ